मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईचा महानगरपालिकेचा आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीचा धक्कादायक सर्वे अखेर आला समोर. मुंबईतील एका पॉलिटिकल एजन्सीने घेतलेल्या सर्वेनुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसह भाजप, शिंदेगट आणि अजित पवारांना किती मिळणार मुंबईत जागा याचा सविस्तर त्यांनी मांडलाय आढावा. उद्धव ठाकरेंची शिवसेना कमाल करणार का, का पुन्हा ठाकरेंच्या हातून मुंबई जाणार, यासह सविस्तर घेतलेला आढावा बघूया सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेला मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेस राष्ट्रवादीला जबरदस्त झटका बसला आणि आता मात्र महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिरवत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावरती आज विराजमान आहेत. याचमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काही कालावधीमध्ये खूप मोठ्या घडामोडी घडतील असे सांगितले जात असताना मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी आपला हुकमी एक्का बाहेर काढलाय. म्हणजे तेजस अस्त्र बाहेर काढल्यानंतर मुंबई महापालिकेत वेगळं चित्र पाहायला मिळू शकतंय. मुंबई महापालिकेत जर उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत हात मिळवणी केली तर उद्धव ठाकरेंची शिवसेना जवळजवळ 125 ते 127 जागांपर्यंत मजल मारू शकते अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. उद्धव ठाकरे स्वबळावर लढले तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 84पर्यंत जागा जाऊ शकतात अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. परंतु याचवेळी भाजप आणि शिंदे गटाने जर या निवडणुका स्वबळावरती नाही लढल्या तर त्यांना मात्र त्यांच्या इच्छुक कार्यकर्त्यांचा जबरदस्त फटका होऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या मतांमध्ये फुटीरता होऊन त्यांच्या जागा अजूनच घटतील अशी शक्यता आहे. साधारणतः ते देखील 110 जागांच्या आसपास जाऊ शकतात असा सर्वात मोठा खुलासा या एजन्सीने केला आहे. त्यामुळे मुंबई ही पालिकेची निवडणूक खूप अटीतटीची होणार आहे. यामुळे मनसेला आणि इतर अपक्षांना खूप मोठं डिमांड या निवडणुकीमध्ये येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. ते ज्या दिशेने जातील त्या दिशेने महापालिका सत्ता त्यांच्याकडे राहील असाही सर्वे या एजन्सीने वर्तवला आहे. त्यामुळे आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून कुणाची सत्ता मुंबईवर येणार हे आता सांगता येत नसले तरी उद्धव ठाकरेंचं आणि काँग्रेसचं पारडं तुर्तास जड आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटते, प्रतिक्रिया द्या.